माझं सोलापूर न्यूज चॅनल.
आज शुक्रवारी पहाटे सांगोला तालुक्यातील महूद येथे एका इमारतीला आग लागली आणि त्यानंतर मोठा स्फोट झाल्याने इमारतीचे मोठे नुकसान झाले. या स्फोटात अतुल बाड या तरुणाचा मृत्यू झाला असून दीपक कुटे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. स्फोट इतका भयानक होता की इमारतीचे शटर, पत्रे उडून दूरवर पडल्याचे चित्र होते. स्फोटाची तीव्रता एवढी मोठी होती की 1 किलोमीटर परिसर या स्फोटामुळे हादरून गेल्याची माहिती आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे टायरचे दुकान होते आणि पहाटे 2च्या सुमारास या इमारतीला आग लागल्यावर स्फोट झाल्याचे सांगण्यात आले. हा स्फोट गॅस सिलेंडरचा असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त झाला असला तरी अजून तपास आणि पंचनामे सुरू असल्याने स्फोटाचे नेमके कारण जखमींची चौकशी केल्यावर समोर येईल, असे पोलिसांकडून सांगण्यात आले. मात्र एवढी तीव्रता असणारा स्फोट गावाच्या मध्यवर्ती असणाऱ्या ठिकाणी झाल्यामुळे पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले आहे. या स्फोटात एकाला प्राण गमवावा लागला असून एक गंभीर जखमी आहे. याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.